आपल्या गायरान क्षेत्रामध्ये फोर्टीन ट्री फाउंडेशनने जी वृक्ष लागवड केली त्या गायरान क्षेत्रामध्ये या फोर्टीन ट्री फाउंडेशनने सागाच्या लाकडांच्या आणि बांबूपासून एक छान असं या ठिकाणी फिरायला आलेल्यांना किंवा पाहणी करायला आलेल्यांना बसण्यासाठी एक छान सभागृह तयार केलेलं आहे. हे पहा, या ठिकाणी आपण सर्व बाजूनी पाहत आहे की हे बसण्यासाठी बाकडे बनवलेले आहेत आणि अतिशय सुंदर बनवलेले आहेत की जे निसर्गतः जे लाकूड उपलब्ध होतं त्या लाकडापासून आणि बांबूपासून हे बनवलेलं आहे. आणि मध्यभागी या ठिकाणी बसण्यासाठी टेबल तयार केलेला आहे. बाजूलाच एक टॉयलेट बनवलेलं आहे, ते देखील बांबूपासून बनवलेलं आहे. फक्त बाजूने एक आधार म्हणून सिमेंट आणि दगडामध्ये बांधकाम केलेलं आहे. अतिशय सुंदर ही सभागृह तयार केलेलं आहे. आपण सर्व ग्रामस्थांनी एकदा या ठिकाणी व्हिजिट द्यावी.